नमस्कार, Sarika Cooking Recipeमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत बटाट्याची रस्सा भाजी. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर इथे पाहू शकताय मी एक कुकर घेतलेला आहे. त्या कुकरमध्ये मी सर्वप्रथम आधी प्लेट ठेवून घेतलेली आहे. तर इथं मी टोटल 5 बटाटे हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बटाटे हे नेहमी धुवून घ्यायचे, त्याला माती वगैरे लागलेली असते. तर बटाटेला आपल्याला जास्त ओव्हरकुक करायचे नाही आहेत, आपल्याला एकदम असे मीडियम शिजवून घ्यायचे आहेत. कारण की बटाट्याची रस्सा भाजी जर ओव्हरकुक बटाटे झाले तर अजिबात चांगले लागत नाही, पानचट लागते. आणि बटाट्याला आपल्याला जशी आपण पिवळी भाजी करतो त्यासाठी तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. अशाच प्रकारे बटाटे शिजवून घ्यायचे. इथे मी प्लेट बुडेल इतकंच पाणी घेतलेलं आहे आणि बटाटे मी अख्खेच ठेवलेले आहेत. जर बटाटे मोठे असतील तर तुम्ही अर्धे काप करून घेऊ शकता, पण जास्त ओव्हरकुक शिजवून घेऊ नका. तर बटाट्याची सालं काढून मी ते शिजवून घेतलेले आहेत. टोटल मी बटाट्याला 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत. तर इथे मी थोडेसे तीळ आणि बडीशेप घेतलेले आहे. आपण इथं शेंगदाण्याचं कूट वापरणार नाही आहे, तीळ वापरणार आहे. खूप छान लागते, नॉनव्हेजसारखी ही भाजी बनते. तर इथे मीडियम आकाराचा टोमॅटो, लसूण, आलं आणि एक कांदा घेतलेला आहे आणि टेस्टसाठी थोडासा पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर सर्वप्रथम आपण कढईमध्ये थोडेसे तीळ आणि बडीशेप आहे ते आपण भाजून घेणार आहे. तर मी नेहमी शेंगदाण्याचा कूट वापरत नाही भाजीसाठी. इथे मी थोडेसे कधी कधी तीळ वापरते. तीळ आमच्यात सर्वांनाच आवडतात भाजीमध्ये घातले की. आणि शक्यतो करून बटाट्याच्या भाजीला अशी केली की मुलंसुद्धा आवर्जून खातात. मुलांना बटाटा म्हणलं की आवडी फिरतीचा असतो, त्यामुळे मी बटाट्याची भाजी नेहमी अशी करते. प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारे करते, 5 ते 6 प्रकारे भाज्या मी बनवते. त्यातली नेहमी एक एक रेसिपी मी नक्की शेअर करेन. आणि आता इथे पाहू शकताय मी कांदा, टोमॅटो, आलं बारीक करून घेतलेलं आहे आणि लास्टला टोमॅटो मी बारीक करून घेत आहे. तर आता टोमॅटो आणि कांदा एकत्र बारीक का केला नाही ते सांगते. कांदा आणि आपलं आलं आणि लसूण एकत्र छान असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आणि मगच आपण यामध्ये टोमॅटो जो बारीक केलेला आहे तो वापरणार आहे. कारण की आपण जे मसाले टोमॅटोच्या पाण्यामध्ये भाजतो ते छानरित्या भाजले जातात. यासाठी आपण नेहमी एक काळजी घ्यायची, टोमॅटो लास्टला भाजायचा. इथं कढई मी छान अशी तापवून घेतलेली आहे, त्यामध्ये अंदाजेच तेल घातलेलं आहे. टोटल हे पळीला थोडंसं कमी तेल असेल. तर मोहरी छान अशी तडतडून घ्यायची सर्वप्रथम आणि मग त्यामध्ये थोडेसे जिरे घातलेले आहे. तुमच्याकडं जर कढीपत्ता असेल तर तो तुम्ही वापरा, माझ्याकडे सध्या कढीपत्ता नाही आहे, त्यासाठी इथे मी कढीपत्ता वापरलेला नाही आहे. तर सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला छान असा कांदा, लसूण, आलं भाजून घ्यायचा आहे. यामध्ये मी थोडंसं टेस्टसाठी ओलं खोबरं वापरलेलं आहे, तुमच्याकडे असेल तर वापरू शकता. भाजी खूप छान लागते ही रस्सा भाजी. आता छान असं तेल सुटायला लागलेलं आहे, पाहू शकताय. नेहमी थोडंसं खोबरं घातलं की असं तेल छान असं सुटतं. तर यामध्ये आता आपण जो टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे तो घालणार आहे.
आता टमॅटो आणि मी पुदिना एकत्र बारीक करून घेतलेला आहे. पुदिन्यानं सुद्धा खूप छान अशी आपल्या रस्सा भाजीला टेस्ट येते. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरू शकता. तर आता छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला टमॅटो म्हणजे सर्व मिश्रण असं भाजून घ्यायचं आहे. कधीही आपण फोडणी जेव्हा आपण भाजणी करतो फोडणीची, कोणत्याही फोडणीची असू दे, ती आपण कायम मंद गॅसवरच भाजून घ्यायचे मसाले, कारण की मसाल्यामध्ये ते आपोआप त्याची चव असते ती आपोआप यायला लागते. त्यामुळे गॅस हा नेहमी बारीक ठेवूनच आपले मसाले सगळे भाजून घ्यायचे. तर यामध्ये थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. मीठ म्हणजे पाणी सुटेल आपले छान असं मसाल्याला, जे आपण भाजणी वाटण वगैरे टाकलेलं आहे त्याला. आता यामध्ये थोडीशी मी घरगुती चटणी वापरलेली आहे, टोटल 2 चमचे. तुम्हाला जर जास्त स्पायसी पाहिजे असेल तर तुम्ही अजून 1 चमचा वापरू शकता, पण जर मुलं खाणार असेल तर तुम्ही थोडीशी चटणी कमी वापरा. तर आता मी थोडंसं तीळ आणि आपण बडीशेप बारीक करून घेतली होती तीसुद्धा टाकून घेतलेली आहे. आणि आपला घरगुती म्हणजे गरम मसाला वापरलेला आहे मी इथे. तुमच्याकडे जर नसेल घरगुती गरम मसाला तर तुम्ही इथे पावभाजी मसाला वापरू शकता, त्याने चव खूप छान येते. तर आता पाहू शकता आपला मसाला पूर्ण असा लागायला लागलेला आहे. तर ज्यामध्ये आपण वाटण करून घेतलेलं आहे त्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून असं यामध्ये घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामधलं पाणी धुवून असं वापरलेलं आहे. तर आता ह्याला तेल सुटेपर्यंत आपण पूर्ण मिश्रण भाजून घेणार आहे. मी गॅस जास्त फास्ट केलेला नाही, मी अनेकदा सांगते तुम्हाला, एकदम मंद गॅसवर आपल्याला पूर्ण फोडणी भाजून घ्यायची आहे ही. तर आता तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता आपण जे बटाटे चिरून घेतलेले आहेत ते आपण यामध्ये टाकणार आहे. तुम्ही जवळूनसुद्धा पाहू शकता तेल असं छान सुटलेलं आहे आपल्या वाटणाला, किती छान असं बघू शकताय. तर आता यामध्ये आपण जो चिरून घेतलेला बटाटा आहे तो घालणार आहे. तर बटाटा जास्त ओव्हरकुक न केल्यामुळे छान असे जे काप झालेले आहेत पाहू शकताय. कधीही रस्सा भाजी करताना बटाटे जास्त ओव्हरकुक करू नका, अनेकदा सांगते तुम्हाला. बटाट्याची रस्सा भाजी खूप छान होते अशा प्रकारे केलात की. तर छान असं मिश्रण आपल्याला हलवून एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी टोटल 1 ग्लासच पाणी वापरलेलं आहे, कारण की आपल्याला जास्त पातळ भाजी करायची नाही. आता भाजी अशी शिजवून घ्यायची की जास्त पातळही झालेली नाही पाहिजे आणि घट्टही झाली नाही पाहिजे. मसाला पूर्ण व्यवस्थित आपला बटाटा आणि मिश्रण व्यवस्थित एकजीव असं शिजलं पाहिजे. तर इथे मी झाकण लावून बटाट्याला एक 10 ते 15 मिनटं अशी शिजवून घेणार आहे आपला बटाट्याची रस्सा भाजी. पाहू शकताय तेल असं छान सुटलेलं आहे आपल्या आता भाजीला.
तर इथे आपली भाजी परफेक्ट अशी शिजलेली आहे, जास्त पाणी झालेलं नाही आहे. पाहू शकताय एकदम अंगपती याला पाणी झालेलं आहे बटाट्याला. छान अशी लागते. ज्वारीची भाकरी सोबत तुम्ही खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. तर आपली इथे बटाटा रस्सा भाजी तयार आहे. यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर घातलेली आहे. तर आणि एक तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं राहिलं म्हणजे यात मी ती थोडीशी साखर घाला, म्हणजे आपलं मीठ व्यवस्थित मेंटेन होईल. तुम्हाला आजची बटाटा रस्सा भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.